हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व सेफ, सिक्युअर, हॅपी आणि तुमच्या जीवनामध्ये पॉझिटिव्ह कार्य करत असणार आहात. तर आज मी इकडे वरती आली आहे टेरेसवरती, कारण की खाली पण खूप जास्त आवाज येत होता, गोंधळ होता. सो म्हटलं थोडं <clears throat> मोकळ्या आकाशाच्या खाली आज आपण रीडिंग घेऊया. तर पाहूया आपल्याला आज डिव्हाइन काय मेसेजेस देणार आहेत. आज रविवारही आहे आणि बहुतेक लोकांचे प्रश्नही आलेले आहेत. तर पाहूया आपण आपल्याला आज डिव्हाइन <clears throat> काय गायडन्स करणार आहे. ॲक्च्युली माझी तब्येत पण एक 2-3 दिवसापासून थोडीशी हे आहे, खराब आहे. सो मी थोडं मोकळ्या वातावरणात येऊन आज व्हिडिओ बनवत आहे. सो जे कोणी चॅनलवरती नवीन आहेत त्यांनी नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करायचं आहे. So let's continue. तर मी कार्ड शफल करते, तोपर्यंत तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. पाहूया आपण आजची करंट एनर्जी काय आहे. Divine please guide me. Om Namah Shivaya, Har Har Mahadev, Shri Swami Samarth. My angel, spirit guides, ancestor, please guide me. आजची एनर्जी काय आहे? Divine please guide me. Okay, okay, ठीक, ओके, ठीक आहे. तर बॉटमची एनर्जी आहे व्हील ऑफ फॉर्च्यूनची. तर नक्की सध्याचा जो काळ तुमचा चालू आहे हा अत्यंत शुभ काळ चालू आहे. आत्ता सध्याचा जो काळ तुमच्या जीवनामध्ये चालू आहे तो तुमच्या जीवनामध्ये तुमच्या एका नशिबाचं जे चक्र आहे ते एक वेगळ्या दिशेने तुम्हाला घेऊन जात आहे. मे बी तुम्हाला जाणवत असेल एवढ्या एक 4-5 दिवसांमध्ये की तुमच्या जीवनामध्ये काहीतरी आमूलाग्र बदल होत आहेत, काहीतरी न्यू चेंजेस तुमच्या जीवनामध्ये सध्या घडत आहेत आणि त्या सगळ्या चेंजेसला तुम्ही स्वतः आणि हा युनिवर्स आणि हे ब्रह्मांड सगळेजण एक साक्षी आहेत हे आपल्याला दिसून येत आहे. सध्याचं जी एनर्जी आहे ती चेंजची आहे. खूप जास्त बदल तुमच्या जीवनामध्ये घडत आहेत आणि ते बदल जे आहेत ते खूप पटापट घडत आहेत आणि नवनवीन बदल तुमच्या जीवनामध्ये घडताना इथे दिसून येत आहेत. कारण की हे आता चक्र जे आहे ते थांबणार नाही आहे, त्यांनी स्पीड पकडलेली आहे. तुमच्या जीवनाची जी गती होती ती वाढलेली आहे. तुमच्या जीवनामध्ये जे काही थांबलेल्या गोष्टी होत्या त्यांना आता वेग मिळताना येथे दिसून येत आहे. एक नवीन बदल तुमच्या जीवनामध्ये एक झपाट्याने होताना आपल्याला येथे दिसून येत आहे. व्हील ऑफ फॉर्च्यूनचं कार्ड आपल्याला इंडिकेट करत आहे की सध्या काहीतरी खूप मोठा बदल तुमच्या जीवनामध्ये घडत आहे. मे बी इतक्या दिवस तुम्ही कुठल्या तरी लाचार परिस्थितीमध्ये होतात, कुठल्या तरी एका अशा सिच्युएशनमध्ये होतात त्यामध्ये तुम्हाला राहायचं नव्हतं, त्यामध्ये राहण्याची तुमची इच्छा नव्हती, परंतु तरीसुद्धा निगेटिव्ह एनर्जीच्या प्रभावामुळे, दुष्ट शक्ती यांच्या प्रभावामुळे तुम्ही त्या ठिकाणी राहत होतात. तुम्हाला एक प्रकारचं बंधनात ठेवण्यात आलेलं होतं, अडकवण्यात आलेलं होतं, तुमच्यावरती दबाव टाकण्यात आलेला होता. तुमच्या ज्या शक्ती होत्या त्यांना कुठेतरी येथे दाबून टाकण्याचा प्रयत्न करण्यात आला होता, अशीही येथे एनर्जी दिसून येत आहे. मे बी जे कोणी हा व्हिडिओ पाहत आहे त्यांना जवळपास 2 वर्षापासून खूप जास्त त्रास दिला गेला होता. मे बी असू शकतो त्यांच्या घरातील जे व्यक्ती होते, त्यांचे हजबंड असतील, त्यांचे सासू सासरे असतील, त्यांचे नातेवाईक असतील, त्यांनी खूप जास्त त्रास दिलेला येथे दिसून येत आहे आणि त्यामुळे त्या बंधनात अडकलेल्या होत्या. त्यांच्यावरती निगेटिव्ह अटॅक केले जात होते, ब्लॅक एनर्जी सेंड केल्या जात होत्या आणि त्यांची बुद्धी जी आहे ती बांधण्यात आली होती. त्यांना एक भ्रमित करण्यात आलेलं होतं त्यांच्याच जीवनाच्या बाबतीमध्ये, त्यांच्याच जीवनामध्ये ज्या काही गोष्टी घडत होत्या त्यामध्ये त्यांना एक प्रकारे अडकवण्यात आलं होतं. त्यांच्यावरती दोषारोप करण्यात आले होते. त्यांच्याकडे म्हणजे तुमच्याकडे दिव्य शक्ती होत्या, परंतु त्यांचा प्रभाव तुमच्यावरती न व्हावा, त्या कधी उजागरच होऊ नये यासाठी सुद्धा अनेक प्रयत्न केलेले येथे दिसून येत आहे. तुमच्या फॅमिलीचे मेंबरच, तुमचे पती, तुमचे सासू सासरे, तुमच्या घरातील सदस्य जे होते ते तुमच्यावरती अटॅक सेंड करत होते. त्यांनी तुम्हाला दाबण्याचा प्रयत्न केला, तुमच्या शक्त्यांना वरती न येऊ देण्याचा 100% प्रयत्न केला, परंतु येथे आता झटापट बदल होताना दिसून येत आहे. तुम्ही आता बंधनातून मुक्त होताना दिसून येत आहे. तुमच्यातील जी शक्ती आहे ती आता उजागर झालेली येथे दिसून येत आहे. तुम्ही आता प्रत्येक प्रसंगाला तोंड देण्यासाठी खंबीर झालेल्या येथे दिसून येत आहात. तुमच्या जीवनामध्ये जी काही स्टक सिच्युएशन होती, जे काही बंधनात तुम्हाला अडकवण्यात येत होतं, त्यामधून तुम्हाला बाहेर काढण्यात येत आहे. कारण की ही जी एनर्जी आहे खूपच पॉझिटिव्ह आहे. हे कार्ड साधंसुधं कार्ड नाही आहे. It's a very positive and fortunate card. हे कार्ड जेव्हा रीडिंगमध्ये निघतं तेव्हा नक्कीच खूप मोठा मेजर चेंज जीवनामध्ये घडत असतो, because हे कार्डच मेजर आर्कानाचं आहे. जीवनातील खूप मोठ्या बदलांना हे कार्ड येथे दर्शवित आहे, जे की आत्तापर्यंत तुम्ही जे काही सहन करत होतात, जो त्रास तुम्हाला होत होता, त्यामध्ये झपाट्याने बदल होताना येथे दिसून येत आहे. तर बदल कशाच्या संदर्भात आहे तर नक्कीच येथे दिसून येत आहे तुमच्या लव्ह लाईफमध्ये बदल होताना दिसून येत आहे. तुमच्या फायनान्शियल लाईफमध्ये सुद्धा बदल होताना येथे दिसून येत आहे. न्याय तुम्हाला मिळत आहे. तर हे 3 कार्ड्स हे डिवाईनने येथे आपल्याला दिलेले आहेत. याचा अर्थ ही तुमची करंट एनर्जी आहे, जी की तुम्ही तुमच्या प्रेमाच्या बाबतीत, तुमच्या जे तुमचं दिव्य प्रेम आहे त्या बाबतीत डिवाईनला जस्टिस मागत आहात की माझ्या जीवनामध्ये जे दिव्य प्रेम आहे ते फक्त माझ्यासाठी आहे आणि ते मला मिळालंच पाहिजे. यासाठी तुम्ही डिवाईनशी आग्रही आहात, डिवाईनला मागत आहात की असं नाही होऊ शकत की जन्मोजन्मीचा जो साथ आहे, जन्मोजन्मीचं जे प्रेम आहे ते आता दूर जाईल. कारण की इतक्या दिवस खूप जास्त स्ट्रगल सहन केलेला आहे तुम्ही, त्या प्रेमासाठी खूप त्रास सहन केलेला आहे, लोकांची बोलणी खाल्लेली आहेत, घरच्यांची बोलणी खाल्लेली आहेत, इतर लोकांचीही तुम्ही निगेटिव्ह बोलणे ऐकलेले आहेत. आणि आता तर परिस्थिती अशी आहे की तुमच्या जीवनामध्ये बदल झालेले आहेत. तुम्ही ते जे जुने नाते होते त्यांना सोडून पुढे गेलेले आहात. असू शकतं तुम्ही घर चेंज केलं असेल, तुम्ही ते जुने जे नाते होते त्यांना सोडून दिलं असेल. असू शकतं अशी परिस्थिती तुमच्या जीवनामध्ये घडली असेल की तुम्ही तुमच्या दिव्य प्रेमासाठी तुमचं जे खोटं नाटं जे वैवाहिक संबंध होता तो सोडून दिला असेल, कारण की तो मुळात एक 3D लाईफमधला संबंध होता आणि त्याचा तुमच्या जीवनाशी काहीही संबंध नव्हता, कारण की ते एक कार्मिक नातं होतं, ते तुमच्या जीवनातून जाणारच होतं आणि ते पर्यायाने गेलंही आहे. मे बी काहींच्या जीवनामध्ये अजून काही राहिले असतील कर्मा त्यांचे, म्हणून ते नातं आत्तापर्यंत टिकून राहिलं असेल, परंतु हळूहळू ते नातं तुमच्या जीवनातून जाणार आहे, कारण की एक दिव्य प्रेम तुमच्या जीवनात आलेलं आहे आणि त्या दिव्य प्रेमाला इतर कुठलंही प्रेम, इतर कुठलंही नातं थांबवू शकणार नाही, इतर कुठलाही देखावा थांबवू शकणार नाही, अशी एनर्जी येथे दिसून येत आहे. तुम्ही जे आतापर्यंत स्टक होतात, कारण की डिवाईनला नाही आवडत, डिवाईनला नाही आवडत तुम्ही दोन्ही ठिकाणी तुमचं प्रेम वाटावं. डिवाईनला नाही आवडत की तुम्ही आपल्या ज्या भावना आहेत त्या दाबून टाकून एका अशा बकवास नात्यासाठी किंवा अशा कार्मिक रिलेशनसाठी तुम्ही हे दिव्य प्रेम धुडकावून लावावं. डिवाईनला नाही आवडत. डिवाईनला माहिती आहे तुमच्या मनाचे हाल काय आहेत, कारण की तुम्ही एका बाजूनी तुमच्या मनामध्ये जे खरं प्रेम आहे, जे ट्रू लव आहे त्यासाठी झगडत आहात आणि दुसऱ्या बाजूने एका अशा नात्यामध्ये स्वतःला अडकवत आहात की जेथे तुम्हाला राहण्याची बिलकुल इच्छा नाही आहे. नाही आहे इच्छा तुमच्या मनाची, नाही तुम्हाला तुमच्या मनाविरुद्ध काही गोष्टी करायच्या आहे, नाही तुम्हाला आवडत की तुमचं जे दिव्य प्रेम आहे त्याला सोडून दुसऱ्या कुठल्या एखाद्या नात्यामध्ये तुम्ही अडकून राहावं. असू शकतं इतक्या दिवस तुम्हाला माहिती नव्हतं म्हणून तुम्ही हे सर्व सहन करत आलात, परंतु आता जर तुम्हाला माहिती झालेलं आहे तुमचं दिव्य प्रेम काय आहे, तुमच्या जीवनामध्ये नेमकं तुमचं सोल पर्पज काय आहे, तुमच्या जीवनाचं ध्येय काय आहे, तर अशा नात्यामध्ये अडकण्याची तुम्हाला काहीही गरज नाही आहे. तुम्हाला तुमचं दिव्य प्रेमच निवडावं लागणार आहे. त्यांचं नंतर जे काय व्हायचं आहे कार्मिक नात्यांचं ते तर होणारच आहे, परंतु तुम्हाला सध्या निवडायचं काय आहे आणि ते तुम्ही निवडलेलं आहे. तुमच्या जीवनामध्ये चेंज झालेला आहे, तो बदल तुम्ही स्वीकारलेला आहे, तुम्ही त्या नात्यांना दूर लोटलेला आहे तुमच्या दिव्य प्रेमासाठी, तुमच्या ह्या कनेक्शनसाठी, कारण की तुम्हाला माहिती आहे हे कनेक्शन साधारण कनेक्शन नाही आहे, हे आत्म्याचं कनेक्शन आहे. आत्मा लेवलवरती ह्या सर्व गोष्टी तुमच्या जीवनामध्ये घडलेल्या आहेत, त्यामुळे तुमच्या जीवनामध्ये इतर नात्यांना आता महत्त्व नाही आहे. डिवाइन तुम्हाला इथे गाईड करत आहे, तुम्हाला तेच निवडायचं आहे जे तुम्हाला तुमच्यासाठी डिवाइननी तयार केलेलं आहे. तर तुमच्यासाठी जर एवढी दिव्य योजना डिवाइननी केली असेल तर तुम्हाला साधारण नात्यामध्ये राहण्याची गरज नाही. डिवाइननी तुमची परीक्षा पाहिली की तुमचं प्रेम किती खरं आहे, तुमचं प्रेम खरंच तुम्ही ॲक्सेप्ट केलेलं आहे का मनापासून, का अजूनही तुम्ही दोन म्हणतात ना दोन ह्याच्यावरती नावेमध्ये पाय ठेवून चाललेले आहात, हे डिवाइननी जज केलेलं आहे आणि यामध्ये तुमचा विजय झालेला आहे, तुम्हाला जस्टिस मिळालेला आहे. तुम्ही तुमच्यासाठी स्टेप घेतली, तुम्ही बाहेर पडला तुमच्या त्या खोट्या नात्यामधून, कारण की असं म्हणतात ना की जोड्या ज्या आहेत तो परमेश्वरवरती बनवतो, ह्या खाली जे बनवतात ते सर्व माणसांनी बनवलेले खोटे नाते असतात, त्यामध्ये डिवाइनचा काहीही हात नसतो. आणि तुमचं जर तुम्हाला जर पार्टनर मिळालेला आहे, तुमचा जर तुम्हाला कळालेलं आहे की डिवाईननी तुमच्यासाठी कोणाला तयार केलेला आहे आणि तो व्यक्ती जर तुम्हाला दिसलेला आहे, मिळालेला आहे, तुम्ही त्याला बोललेले आहात, तुमच्या भावनाही तुम्ही व्यक्त केलेल्या आहे, तर तुम्हाला इतर नात्यामध्ये अडकण्याची गरज नाही आहे. मे बी ह्या गोष्टीसाठी वेळ लागेल, परंतु जर तुम्ही आत्ता ठाम राहिला तरच तुमच्या जीवनामध्ये जे तुमचं दिव्य प्रेम आहे, जे डिवाइन लव आहे ते येणार आहे म्हणण्यापेक्षा ते आलेलं आहे. It's already yours. ते सगळं काही तुमचं आहे हे तुम्हाला मान्य करायचं आहे. परमेश्वर युनिवर्स तुम्हाला इथे गाईड करत आहात. जे काही तुम्ही मागत आहात ते तुमचंच आहे ऑलरेडी. तुम्ही कशाला मागत आहात? ते तुमचं आहे, ते तुम्हाला दिलं आहे डिवाईनने ऑलरेडी. तर आता तुम्ही इतर का मागत आहात? फक्त तुम्हाला जे नाही आहे तुमचं त्याला सोडायचं आहे. जे तुमचं आहे ते तुमचंच आहे, ते तुमच्याजवळच राहणार आहे. फक्त जे तुमचं नाही आहे त्याला तुम्हाला इथे सोडण्यासाठी डिवाइन गाईड करत आहे. नेती नेती करा. आपल्याला माहिती आहे, जेव्हा आपण ध्यानामध्ये जातो आपल्याला सांगितलं जातं की मी कोण आहे हे जेव्हा ओळखायचं आहे त्यावेळेस आपल्याला सांगितलं जातं मी हे नाही आहे, मी स्त्री नाही आहे, मी कुणाची मुलगी नाही आहे, मी कुणाची आई नाही आहे, मी कोणाची बहीण नाही आहे, मी कोणाची डॉटर नाही आहे, मी कोणी टीचर नाही आहे, मी कोणी डॉक्टर नाही आहे, मी कोणी सायंटिस्ट नाही आहे, मी कोणीच नाही आहे. मग मी कोण आहे? तेव्हा मग कळेल मी कोण आहे. कारण की आत्मा स्वतःला नाही बघू शकत, स्वतःचे डोळे स्वतःला नाही बघू शकत. हा जो कॅमेरा आहे जो सगळ्यांचे फोटो खिचतो, जो सगळ्यांना व्हिडिओ दाखवतो, तो स्वतःचा फोटो खिचू शकत नाही, तो स्वतःला पाहू शकत नाही. तसंच तुम्हाला डिवाइन इथे सांगत आहे, जे तुमचं आहे ते ऑलरेडी तुम्हाला दिलेलं आहे. मग तुम्ही इतर नात्यामध्ये कशासाठी अडकलेले आहात? जे तुमचं आहे त्याला ॲक्सेप्ट तर करा, त्याला हो तर म्हणा, हे सोडून तर द्या पहिलं, नेती नेती तर करा, नाही नाही म्हणा, जे तुमचं नाही आहे त्याला नाही म्हणा, जे तुम्ही नाही आहे त्याला नाही म्हणा, जे आहे मग ते तुमच्याजवळ नक्कीच येणार आहे. यासाठी तुम्हाला डिवाइन गाईड करत आहे आणि तुम्हाला जस्टिसही मिळत आहे. जे काही इतक्या दिवस तुमच्यावरती कार्मिक अटॅक झाले, कार्मिक डिमेन्सचे अटॅक झाले तुमच्यावरती, यामध्ये डिवाईनने आता तुम्हाला त्यातून सपशेल बाहेर काढलेलं इथे दिसून येत आहे आणि तुमच्या जीवनामध्ये जस्टिस आलेला आहे, न्याय आलेला आहे. तुम्हाला ह्या रिडिंगला नक्की क्लेम करायचं आहे, कारण की it's a very positive reading and दिसून येते तुमच्या जीवनामध्ये आता कालचक्रही फिरलेलं आहे, डिवाइन इंटरव्हेन्शन होत आहे. डिवाईनने, परमेश्वराने स्वतः यामध्ये आता हस्तक्षेप केलेला आहे. परमेश्वराचे तुम्ही लाडके आहात, तुमच्या शिवाचे तुम्ही लाडके आहात, महादेवाचे तुम्ही लाडके आहात. त्या महादेवाने सुद्धा आता खूप परीक्षा घेतल्या तुमच्या, खूप तुमचे अंत पाहिलं आहे, आता जवळपास अंत पाहिलेला आहे. आता तुम्ही ते सर्व नाते सोडून दिलेले आहे आणि तुम्ही तुमच्या जीवनामध्ये आता स्वतःची लढाई स्वतः लढत आहात, एकटे झालेले आहात तुम्ही पूर्णपणे. पण येथे तुम्ही घाबरण्याचं कारण नाही आहे, तुम्ही कुठेही एकटे नाही आहात. तुमच्यासोबत तुमचा परमेश्वर आहे, तुमचे शिवजी आहेत, तुमचे महादेव आहेत, भोले बाबा आहेत, परमात्मा आहे, सर्व देवदूत आहेत, एंजल्स आहेत, ते तुमच्यासोबत आहेत. परंतु येथे तुम्हाला जे तुमचं नाही आहे, जे तुमचं नाही आहे त्याला सोडण्याची गरज आहे. जे तुमचं नाही आहे हे जेव्हा तुम्ही सोडणार, हे ॲक्सेप्ट करणार, त्यावेळेस जे तुमचं आहे ते तुमच्यापर्यंत नक्की येणार आहे. मे बी त्याला वेळ लागेल, थोडा वेळ लागेल, अधिक वेळ लागेल, परंतु जे तुमचं आहे ते तुम्हालाच मिळणार आहे. पण तुम्हाला इथे तुमचं जे आहे त्यासाठी तर क्लेम करावं लागेल, तुमचं जे आहे त्याला तर हो म्हणावं लागेल. जर तुम्ही नाही म्हणत राहिला तर ते जे तुमचं आहे ते तुमच्यापर्यंत कसं येणार? डिवाइन तुम्हाला गाईड करत आहे. जे तुमचं आहे, जे तुम्हाला पाहिजे आहे ते ऑलरेडी तुमचं आहे, यावरती विश्वास ठेवा. आता असल्या कुठल्याही भ्रामक कल्पनेमध्ये राहू नका की माझ्यावर त्यांचं प्रेम आहे का नाही, डिवाइन मला हे देईल का नाही, हे माझं आहे का नाही, असे जे तुमचे बोलणे असतात ना त्यामुळे सगळ्या गोष्टी बिघडतात. तर जे तुमचं आहे त्याला हो म्हणा, त्याला हो म्हणा, ते तुमचंच आहे ऑलरेडी, ते कोणीही दुसरं घेऊ शकत नाही. त्या फ्रिक्वेन्सीमध्ये तुम्हाला टॅप इन करायचं आहे, त्या फ्रिक्वेन्सीमध्ये जा, ॲक्सेप्ट करा हे सर्व. अजूनही काही लोक ॲक्सेप्टच करत नाहीत की हे माझ्यासाठी आहे म्हणून. तर येथे तुम्हाला डिवाइन गाईड करत आहे, जे तुमचं आहे त्याला ॲक्सेप्ट करा. ते ऑलरेडी तुमच्यासाठीच आहे, ते तुमचंच आहे, ते जन्मोजन्मी तुमचं आहे, म्हणून तर ते तुमच्यापर्यंत पोहोचलेलं आहे. एखाद्या झाडाला बघून, जसं समजा आंब्याचं झाड आहे, त्या आंब्याच्या झाडाला बघून जशा तुमच्या स्मृती जागृत झाल्या, जसं तुम्हाला कळालं की हे आंब्याचं झाड आहे, याला आंब्याची फळं येतात, याचा रंग हिरवा आहे, जसं तुम्हाला कळालं की ते झाड आपलं आंब्याचं झाड आहे, तसंच त्या व्यक्तीला पाहूनही तुम्हाला कळालंच ना बघितल्या बघितल्या लगेच की ही व्यक्ती आपली आहे, ही व्यक्ती माझी आहे, हिचं आणि माझं काहीतरी नातं आहे. मग आहेच ते, कारण की ते तुमच्या पूर्वजन्माच्या स्मृती आहेत, म्हणून तर तुम्हाला ह्या जन्मातही ते नातं मिळालेलं आहे. म्हणजे ते नातं तुमचं ऑलरेडी आहे. मागच्या जन्माचे जे काही कर्म राहिलेले आहेत ते पूर्ण करायचे आहेत. तुमच्या जीवनामध्ये पूर्णपणे पॉझिटिव्हिटी येत आहे, कारण की तुम्ही एक पाऊल पुढे घेतलेलं आहे आणि तुमचं हे एक पाऊल पुढे घेणंच तुमच्या जीवनामध्ये तुमचे जे डिव्हाइन लव आहे त्याला घेऊन येत आहे. कारण की तुमचं पुढं जाणं हे त्यांनाही तुमच्याकडे घेऊन येत आहे. आणि नक्कीच ह्या रीडिंगला तुम्हाला क्लेम करायचं आहे. जे काही तुम्ही परमेश्वराला जस्टिस मागत आहात त्यामध्ये तुम्हाला जस्टिस मिळत आहे, कारण की जस्टिस तुमचाच आहे. मंगळाची एनर्जी आहे, तुमच्या जीवनामध्ये खूप जास्त पॉझिटिव्हिटी मिळताना येताना येथे दिसून येत आहे. कालचक्र तुमच्या बाजूने फिरलेलं आहे. नक्कीच तुम्हाला ह्या रीडिंगला क्लेम करायचं आहे. तर दुःखी एनर्जीमध्ये राहू नका, चुकीचे ऑप्शन्स निवडू नका. जर तुम्हाला वाटत असेल की माझं दिव्य लव माझ्या जीवनामध्ये येत नाही तर मी चुकीचं कुठलं तरी नातं निवडेन, तर तसं करू नका, कारण की ते लव तुमच्यासाठी आहे. एंजल्सनी ते तुमच्या जीवनामध्ये आणलेलं आहे. तुम्ही तुमचा एक कप तर भरा, म्हणजे दुसरा कप भरण्यासाठी डिव्हाइन तयार आहे. तर तुम्हाला नक्कीच येथे ही रीडिंग क्लेम करायची आहे. जे तुमचं आहे ते तुमचंच आहे. योग्य रीतीने तुम्ही बॅलन्स साधत आहात. न्यू बिगिनिंग तुमच्या जीवनामध्ये येत आहे आणि तुमचा किंग ऑफ कप्स तुमच्या जीवनामध्ये ऑलरेडी आहेच. सो तुम्हाला ह्या रिडिंगला नक्की क्लेम करायचं आहे. परमेश्वराचं तुमच्यावरती खूप जास्त प्रेम येथे दिसून येत आहे. जे काही मॅनिफेस्टेशन तुम्ही केले आहेत परमेश्वराने तुम्हाला खूप जास्त आशीर्वादित केलेलं आहे. ब्लेसिंग्स तुम्हाला डिवाईनने पाठवलेल्या आहेत. तर येथे दिसून येत आहे दिसून येते नशिबाचं जे व्हील ऑफ फॉर्च्यून आहे ते तुमच्या बाजूने फिरलेलं आहे. इतक्या दिवस तुम्हाला खूप स्टक करण्यात आलं, एनर्जीमध्ये अडकवण्यात आलं, पण आता तुम्ही योग्य तो निर्णय घेतलेला आहे आणि या बाबतीमध्ये डिव्हाइनने तुम्हाला शाबासकी दिलेली आहे. तुमच्या निर्णयावरती डिव्हाइन खूप खुश आहे. परमेश्वराने तुम्हाला जे काही तुम्ही चेंज केला तुमच्या जीवनामध्ये, जे काही तुम्ही पुढे गेलात, तुम्ही ॲक्सेप्ट केलं परिस्थितीला, तोंड दिलं, फेस केलं, तुम्ही चॅलेंज स्वीकारलं, त्यामुळे डिव्हाइनने तुमच्या ह्या परीक्षेमध्ये तुम्हाला पास केलेलं आहे. तुमची ही परीक्षा होती आणि त्यामध्ये तुम्ही 100% येथे सक्सेसफुल झालेले दिसून येत आहात. ही तुमच्या आयुष्याची खूप मोठी परीक्षा होती आणि तुम्ही यातून नक्की पार पडलेले आहात. हे एक चॅलेंज होतं जे तुम्हाला डिव्हाइनने दिलेलं आहे आणि तुम्ही आता पुढच्या फेजमध्ये एंटर झालेले आहात. तुमच्या जर्नीच्या टुवर्ड्स तुम्ही पुढे गेलेले आहात. जर्नीचा एक टप्पा तुम्ही पूर्ण केलेला आहे आणि आता पुढील टप्पा तुमच्यासाठी येत आहे आणि तो खूप जास्त पॉझिटिव्ह असणार आहे. तर ज्यांना ज्यांना रीडिंग रेझोनेट झाली त्यांनी त्यांनी क्लेम करा, तुमच्या इष्टदेवतेच्या नावाने कमेंट करा. तसेच ज्यांना पर्सनल रीडिंग हवी आहे, गायडन्स हवा आहे, त्यांनी नक्कीच मला व्हॉट्सअपवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. काउन्सिलिंग हवी आहे त्यांनीही मला व्हॉट्सअपवरतीच कॉन्टॅक्ट करायचा आहे. तर इथपर्यंत व्हिडिओ पाहिला त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. असेच माझे व्हिडिओ पाहत राहा. ज्यांना गरज असेल त्यांना नक्की शेअर करा. तुमचा एक शेअर माहिती नाही कुणाच्या जीवनामध्ये काय पॉझिटिव्हिटी घेऊन येईल. आणि दिसून येतं की चांगले कार्य करणाऱ्यासाठी यूट्यूब सपोर्ट करतं, परंतु एवढ्या प्रमाणात करताना दिसून येत नाही आहे. जसे की इतर जे व्हिडिओ असतात जे बघण्याच्या लायकीचे पण नसतात, अशा व्हिडिओंना खूप जास्त एक पुढं पुढं पाठवलं जातं यूट्यूब थ्रू, परंतु चांगले व्हिडिओज, पॉझिटिव्हिटी पसरवणाऱ्या व्हिडिओजला एवढं प्रमोट केलं जात नाही. सो आपण महाराष्ट्रीयन आहोत, मराठी आहोत आणि चांगल्या कार्याला आपण महाराष्ट्राने नेहमीच पुढे नेलेलं आहे, साथ दिलेली आहे. सो तुमचा एक शेअर नक्कीच कुणाच्या तरी जीवनामध्ये एक पॉझिटिव्ह चेंज घेऊन येईल. तर नक्कीच माझे व्हिडिओ सगळीकडे शेअर करा, लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईबही करा. So thank you so much and hope for your all best. तर बेस्ट ऑफ लक.